Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे 4 गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 डिसेंबर म्हणजेच आजपासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आले आहेत. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबत विनायक चतुर्थीचा संयोग आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल.
आणि म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबांच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळशी आवर्जून लावलेली दिसते. असे मानले जाते की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्यामुळे जेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो किंवा पाण्यात अभिषेक केला जातो तेव्हा त्यात तुळशीची पाने टाकणं शुभ समजलं जातं. तसेच तुळशीच्या रोपाजवळ मंत्र, स्तोत्र वगैरे पठण केल्याने अनंतपटीने फळ प्राप्त होतं. भूत, पिशाच, ब्रह्मराक्षस, दानव इत्यादी सर्व तुळशीच्या पूजनाने आपल्यापासून लांब असतात. तसेच तुळशीच्या पूजा केल्याने वाईट विचार नष्ट होतात. आपल्या घरावर एखादं संकट येणार असेल तर ते सर्वप्रथम आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेला माहिती पडतं. त्यामुळे तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, आपण कितीही काळजी घेतली तरीसुद्धा तुळस जी आहे ती अचानक वाळून जाते. तर तुम्हाला आवर्जून समजून घ्यायचं आहे की तुमच्या घरावर एखादं मोठं संकट आलं होतं आणि ते संकट तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे. म्हणूनच आपल्याला दररोज तुळशी मातेची पूजा करायची, सेवा करायची, तिला दररोज जल अर्पण करायचं आहे, तसेच तिच्यासमोर दिवासुद्धा लावायचा. आणि हा मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला दररोज तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू पूर्ण करतील. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. पण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर विधिवत आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची. तुळशी मातेसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो. त्यानंतर आपल्याला एक तांब्यावर स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ज्या वस्तू श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्यापासून काही उपाय केले तर त्यांची आपल्यावर भरभरून कृपाही होत असते. तसेच दूध टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र हा बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपण दूध टाकलेलं जल जे आहे तुळशी मातेला अर्पण केलं तर त्यामुळे आपल्याला शारीरिक तसेच मानसिक समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. तर असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जर तुमच्या इथे तुळशी मातेजवळ प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे तुळशी मातेचं स्मरण करायचं. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज करायचा. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत आणि तुमची भरभरून प्रगती ही व्हायला लागलेली आहे. Shree swami samarth.